नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी सलग आठव्यांदा मांडला देशाचा अर्थसंकल्प. युवा, शेतकरी, महिला आणि गोरगरीब यांना डोळ्यासमोर ठेवून मांडलेल्या अर्थसंकल्पात प्रमुख 11 घोषणा. 12 लाख रुपयांपर्यंत उत्पन्न आता करमुक्त. केंद्रीय अर्थसंकल्पाचं राज्यातील महायुती सरकारकडून स्वागत. मुख्यमंत्र्यांकडून पंतप्रधानांचं अभिनंदन, तर खासदार dhananjay mahadik यांच्याकडून अभूतपूर्व आणि ऐतिहासिक अशा शब्दात अर्थसंकल्पाचं कौतुक. बुद्धीची देवता अशी ख्याती असणाऱ्या श्री गणेशाची माघी जयंती मोठ्या भक्तिभावानं साजरी. जन्मकाळ सोहळ्यासाठी ठिकठिकाणी गणेश मंदिरात भाविकांची गर्दी. राधानगरी तालुक्यातील कौलवमध्ये 5 एकर क्षेत्रातील उभ्या ऊसाला आग. 200 टन ऊस जळून खाक झाल्यानं 7 शेतकऱ्यांचं सुमारे 6.5 लाख रुपयांचं नुकसान. आणि विवाहितेच्या आत्महत्येनंतर सासर आणि माहेरच्या गटात जोरदार हाणामारी. CPRच्या अपघात विभागासमोर झालेल्या प्रकारामुळे पोलीस आणि सुरक्षा रक्षकांची धावपळ.